आपल्या बाळाच्या या श्रीमंती रुसव्यासाठी पोलीस खात्याला कामाला लावलं गेलंय. पोलिसांनी जनतेची कामं सोडून धनिक बापांच्या कार्ट्यांचे रुसवे फुगवे दूर करत बसायचे काय? तानाजीरावांचा मूळचा स्वभाव तुम्हाला माहीतच आहे. स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे काढायची आणि गावभर बोंबलत फिरायचं, वरून मला नागडं म्हणू नका म्हणून खेकसायचं. एकनाथ शिंदेंनी गद्दारी केल्यानंतर तानाजीरावांना सुगीचे दिवस आले होते. तानाजीरावांचा खेकडा महिमा एकनाथरावांना चांगलाच ठाऊक होता. महाराष्ट्राचं वैभव असलेल्या या संस्थेला तानाजीरावांनी हापकीन हा माणूस असल्याचं समजून झाप झाप झापलं. tanaji sawant हे महाराष्ट्रातील अत्यंत बिलंदर असं व्यक्तिमत्व. स्वतःच्याच हातानं स्वतःचीच कपडे काढून टाकायची आणि स्वतःचं नागडेपण दाखवत गावभर हिंडत राहायचं. लोक हसायला लागली की लोकांनाच बावळट ठरवायचं. मी कपडे घातलेली नाहीत म्हणून मला तुम्ही नागडं म्हणू नका असं वरून सारवासारव करायची. अशी कार्यपद्धत या tanaji sawant यांची आहे. आपलं नागडेपण लोकांनी बघितलंय याची लाज शरम सुद्धा बिलकुल बाळगायची नाही. वरून मी तज्ज्ञ आहे, मी पीएच डी धारक आहे, मी संशोधक आहे असं गळा ताणून सांगायचं. अशा पद्धतीनं स्वतःचं फाजीलपण जपण्याचं भारी कौशल्य या तानाजी सावंतांनी चांगलंच आत्मसात केलंय. तानाजी सावंतांच्या स्वभावावर मी जे काही हे सटायर केलंय त्यातील अतिशयोक्तीचा भाग जरा बाजूला ठेवा, पण जी मंडळी तानाजी सावंतांना जवळून ओळखतात त्यांना या सटायरमधला गर्भितार्थ नक्कीच पटला असणार, यात मला बिलकुल शंका नाही. नमस्कार, मी तुषार खरात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत tanaji sawant आणि त्यांच्या दिवट्याने केलेल्या पराक्रमाबद्दल. पुढे जाण्या अगोदर माझ्या आपणास कळकळीची विनंती आहे की आपण आमचा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेज फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर आणि कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका. तर मी तानाजीरावांचे महात्म्य आपणास सांगत होतो. आठ दहा वर्षापूर्वी तानाजी सावंतांनी महाराष्ट्राला भिकारी बनवण्याचं स्वप्न बाळगलं होतं. असं स्वप्न बाळगणारा हा महाराष्ट्रातील एकमेव सुपूत असेल. तसं जाहीर भाषणच त्यांनी ठोकलं होतं, महाराष्ट्राला भिकारी बनवेन पण माझं कोणी बिघडवू शकत नाही, अशी वल्गना या तानाजीराव यांनी केली होती. खरं तर नंगे से खुदा भी डरता है ही म्हण देशात परिचित आहे. त्यामुळं कोणताही मराठी माणूस तानाजीरावांचं कशाला काय बिघडवेल, पण असेल त्यांचा कोणीतरी राजकीय शत्रू. या शत्रूचं नामोहरण करण्यासाठी तानाजीरावांनी मात्र मायभूमी महाराष्ट्रालाच भिकारी बनवण्याची आरोळी ठोकली होती. या फाजील वक्तव्यानंतर तानाजीरावांचं नशीब मात्र फळफळलं. त्यावेळी devendra fadnavis मुख्यमंत्री होते. uddhav Thackeray यांच्या शिवसेनेसोबत त्यांचे राज्यात सरकार होते.
तानाजीरावांनी महाराष्ट्राला भिकेला लावण्याचे जाहीर केलेलं स्वप्न बहुधा त्यावेळी उद्धव ठाकरेंना आवडलं असावं. त्यामुळं uddhav Thackeray यांनी फडणवीस यांच्या कार्यकाळात तानाजीरावांना सहा सात महिन्यांपुरतं जलसंधारण मंत्री केलं. मी अगोदर म्हटल्याप्रमाणे तानाजीरावांचा मूळचा स्वभावच स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे काढायची आणि गावभर बोंबलत फिरायचं असा आहे. मंत्री झाल्यानंतर त्यांनी आपल्या या स्वभावाची नवी झलक महाराष्ट्राला दाखवली. कोकणातील एक धरण फुटलं होतं. त्या महापुरात एकोणीस माणसं मरण पावली होती. या गंभीर घटनेत पीएचडी धारक तानाजीरावांनी नवं संशोधन जगासमोर आणलं. खेकड्यांनी पोखरल्यामुळे धरण फुटल्याचं इनोव्हेशन त्यांनी जाहीर केलं. प्रसारमाध्यमांनी तानाजीरावांची तुफान धुलाई केली. त्यावर तानाजीरावांनी माझ्या अंगावर कपडे नव्हते म्हणून मला नागडे म्हणू नका अशा थाटाची सारवासारव केली. त्यानंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आलं. uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले. तत्पूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपात तानाजीरावांनी बऱ्याच उलथापालथी करून ठेवल्या होत्या. करमाळा मतदारसंघातील त्यावेळच्या विद्यमान आमदार असलेल्या नारायण पाटील या पैलवान माणसाचं तिकीट कापून टाकण्याचं कारस्थान तानाजीरावांनी केलं होतं. त्यामुळं हक्काच्या जागेवर शिवसेनेला पराभव पत्करावा लागला होता. त्याची परिणिती अशी झाली की मुख्यमंत्री पदावर आलेल्या उद्धव ठाकरेंनी तानाजीरावांना मंत्रिपद दिलंच नाही. आपण शिवसेनेतील बलदंड नेता आहोत, तरीही आपल्याला मंत्रिपद मिळालं नसल्याचं तानाजीरावांच्या मनाला फारच लागलं. तानाजीरावांनी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन अखेरचा जय महाराष्ट्र केला. शिवसेनेत राहून ते अडीच वर्षे अडगळीत पडले होते. त्यावेळी विरोधात असलेल्या देवेंद्र फडणवीसांशी त्यांनी संधान साधण्याचा प्रयत्न केला. एकनाथ शिंदेंनी गद्दारी केल्यानंतर तानाजीरावांना सुगीचे दिवस आले होते. तानाजीरावांचा खेकडा महिमा एकनाथरावांना चांगलाच ठाऊक होता. त्यामुळं एकनाथरावांनी तानाजीरावांना बढती दिली. त्यांच्या गळ्यात आरोग्यमंत्रीपदाची माळ घातली. तानाजीरावांचा मूळचा स्वभाव तुम्हाला माहीतच आहे. स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे काढायची आणि गावभर बोंबलत फिरायचं, वरून मला नागडं म्हणू नका म्हणून खेकसायचं. आरोग्यमंत्री तानाजीरावांनी त्यावेळी हापकिन नावाच्या माणसावर प्रचंड नाराजी व्यक्त केली होती. हापकिन नावाचा हा मूर्ख, नालायक, बदमाश माणूस तानाजीरावांच्या डोक्यात गेला. तोपर्यंत प्रसारमाध्यमांनी तानाजीरावांना पुरतं सोलून काढलं होतं. हापकिनची ओळख अख्ख्या जगाला माहीत आहे. हापकिन नावाची संस्था मुंबईत परळ येथे आहे. या संस्थेनं विंचू व सापाच्या विषयावरचं संशोधन केलेलं आपलं सगळ्यांना किंवा बऱ्याच जणांना माहीत आहे. एखाद्याला विंचू किंवा इंगळी किंवा साप चावला तर ते विष उतरवण्यासाठी जी लस दिली जाते त्याचं संशोधन या परळमधील हापकिन नावाच्या संस्थेनं केलंय.
महाराष्ट्राचं वैभव असलेल्या या संस्थेला तानाजीरावांनी हापकीन हा माणूस असल्याचं समजून झाप झाप झापलं. गोपाळरावांना गाढव समजण्याचाच हा प्रकार. तानाजीरावांच्या नागडेपणाचे हे झाले जुने किस्से. आता आपण ताज्या भानगडीवर बोलूयात. स्वतःची अब्रू गावच्या वेशीवर टांगली की प्रगती होते हे तानाजीरावांचं बहुधा तत्वज्ञान असावं. विद्यमान मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या मंत्रिमंडळात तानाजीरावांना मंत्रीपद मिळवून देण्यात eknath shinde अपयशी ठरलेत. त्यामुळं तानाजीराव नाराज आहेत. अडगळीत पडल्यामुळं तानाजीरावांकडे कुणी बघतच नाही. त्यामुळं तानाजीरावांनी पुन्हा एकदा स्वतःच्या हाताने स्वतःचे कपडे काढून घेतली आणि नागडं फिरून आंतरराष्ट्रीय ख्याती मिळवली असंच म्हणावं लागेल. यावेळी मात्र ते एकटेच नागडे झाले नाहीत. आपला दिवटा ऋषिकेश सावंतलाही त्यांनी नागडं करून टाकले. आरोग्यमंत्री असतानाच्या काळात तानाजीरावांनी धाराशिव येथे एक आरोग्य शिबिर घेतलं होतं. या शिबिरात पन्नास शंभर रुपयांचा उपचार मिळवून घेण्यासाठी गोरगरीब बायाबापड्या हजारोंच्या संख्येने आल्या होत्या. उन्हाचा तडाखा सहन होत नव्हता, त्यातच उपासमार. त्यामुळे या गोरगरीब बायाबापड्यांचं फार हाल झालं. त्यामुळे तानाजीरावांची अख्ख्या महाराष्ट्रात आबरू गेली होती. आरोग्यमंत्री असून सुद्धा आपल्याच मतदारसंघातील लोकांना आपण आरोग्य सेवा देऊ शकत नाही याची लाज शरम तानाजीरावांना आजपर्यंत वाटायला हवी होती. पण त्यांना ती लाज नसल्याचे दिवट्याच्या विमान प्रकरणामुळे लोकांच्या समोर आले. लोकांकडे उपचार करायला पैसे नाहीत. तानाजीरावांचं लाडकं बाळ रुसलं तरी चार्टर विमानावर साठ सत्तर लाख रुपये खर्च करून दुबईला जाते. गोरगरिबांच्या पोरांना रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू ही म्हण माहीत आहे, पण तानाजीरावांच्या बाळाला रुसूबाई रुसू चार्टर विमानाने दुबईत जाऊन बसू ही म्हण माहिती आहे. आपल्या बाळाच्या या श्रीमंती रुसव्यासाठी पोलीस खात्याला कामाला लावलं गेलंय. पोलिसांनी जनतेची कामं सोडून धनिक बापांच्या कार्ट्यांचे रुसवे फुगवे दूर करत बसायचे काय? आता एवढंच काम पोलिसांना उरलंय काय? या लाडक्या बाळासाठी हवाई ट्रॅफिक सुद्धा विस्कळीत केलं गेलंय. स्वतःच्या हाताने स्वतःची कपडे काढायची आणि गावभर बोंबलत फिरायचे हा तानाजीरावांना विकृत छंद जडलाय. पण गोरगरीब सामान्य लोकांना मात्र याची आता शिसारी येऊ लागली. हे किमान एकनाथरावांच्या तरी ध्यानात येते का माहीत नाही. मंत्र्यांनी मोठेपणा मिरवू नये, त्यांचे पाय जमिनीवर असावेत यासाठी मंत्र्यांच्या गाडीवरील लाल दिवा काढून टाकण्याचा निर्णय नरेंद्र मोदी यांनी घेतला होता. नरेंद्र मोदींनी लाल दिवा सोडला, पण त्यांना चार्टर विमानांचा छंद लागला. नरेंद्र मोदींच्या या चार्टर छंदाचाच आदर्श तानाजीरावांनी घेतलेला दिसतोय असंच आपल्याला म्हणावं लागेल. धन्यवाद. आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्हासी आणखी काही असे विषय अपेक्षित असतील तर तेही कमेंट कमेंट्समध्ये कळवा. तुम्हाला मंत्र्यांच्या अधिकाऱ्यांच्या काही भानगडी माहीत असतील आणि त्याचा पर्दाफाश आमच्या लय भारीच्या प्लॅटफॉर्मवरून व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्या भ्रष्टाचाराच्या कहाण्या पुराव्यासहित जर तुम्ही आम्हाला पाठवलं तर त्याचीही आम्ही दखल घेऊ.
त्यासाठी आमचा ईमेल ॲड्रेस आहे, तो ईमेल ॲड्रेसवर तुम्ही ही माहिती पाठवू शकता. धन्यवाद.